पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात यंदा तिरंगी लढत होत आहे. यात भाजपकडून समाधान आवताडे, काँग्रेसकडून भगीरथ भालके, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अनिल सावंत निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या मतदारसंघाचा इतिहास काय आहे, येथे 1990 पासून कोण विजयी झाले आहेत याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. 1990 साली हा मतदारसंघ मंगळवेढा या नावाने ओळखला जात होता. त्यावेळी काँग्रेसकडून लक्ष्मण ढोबळे यांना तर शिवसेनेकडून रमेश शिंदे यांना संधी मिळाली. या लढतीत ढोबळे यांनी बाजी मारली. त्यांना 49,605 मतं मिळाली, तर शिंदे यांच्या पारड्यात 37,307 मतं पडली. 1990 साली पंढरपूर हा स्वतंत्र विधानसभा मतदारसंघ होता. यात मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसने सुधाकर परिचारक यांना संधी दिली, तर जनता दलकडून प्रकाश पाटील हे उतरले. या लढतीत परिचारकांनी 89,597 मतांनी एकहाती विजय मिळवला. या निवडणुकीत पाटील यांचं डिपॉझिट जप्त झालं. 1995 साली मंगळवेढ्यातून ढोबळे पुन्हा विजयी झाले. त्यांना 61,087 मतं मिळाली, तर अपक्ष विमलताई बोराडे यांच्या पारड्यात 37,892 मतं पडली. 1995 साली पंढरपूरमधून पुन्हा सुधाकर परिचारकांनी बाजी मारली. त्यांना 80,084 मतं मिळाली, तर अपक्ष राजाराम पाटील यांच्या पारड्यात 73,914 मतं पडली. 1999च्या निवडणुकीत देखील मंगळवेढ्यामधून लक्ष्मण ढोबळे हे 43,704 मतं घेत विजयी झाले, तर पंढरपूर मतदारसंघातून पुन्हा सुधाकर परिचारक 83,559 मतं घेऊन विजयी ठरले. 2004ची निवडणूक लागली. यात मंगळवेढा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसने रामचंद्र साळे यांना उमेदवारी दिली. त्यांनी शिवसेनेच्या गोपाळ शिवशरण यांचा पराभव केला. साळे यांना 47,251 मतं पडली, तर शिवशरण यांच्या पारड्यात 32,303 मतं आली. 2004 साली पंढरपूरमधून पुन्हा सुधाकर परिचारक यांचा वरचष्मा राहिला. त्यांनी 84,554 मतांसह विजय मिळवला. या निवडणुकीत दुसऱ्या स्थानी अपक्ष पांडुरंग पाटील राहिले, तर तिसऱ्या स्थानी शिवसेनेचे भारत भालके हे होते. त्यांना 43,460 मतं मिळाली. 2009 साली मतदारसंघाची पुनर्रचना झाली. यात पंढरपूर मंगळवेढा हा मतदारसंघ एक करण्यात आला. या मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे भारत भालके हे निवडून आले. त्यांना 1,06,141 मतं मिळाली, तर त्यांनी राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटलांचा पराभव केला.
विजयसिंहांना 68,778 मतं मिळाली. 2014 साली भारत भालके काँग्रेसमध्ये पोहोचले. त्यांनी प्रशांत परिचारकांचा पराभव केला. भारत भालके यांना 91,863 मतं मिळाली, तर परिचारकांच्या पारड्यात 82,950 मतं पडली. तिसऱ्या स्थानी शिवसेनेचे समाधान आवताडे राहिले. त्यांना 40,910 मतं पडली. 2019च्या निवडणुकीत भारत भालकेंनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांच्यासमोर भाजपवाशी झालेले सुधाकर परिचारक यांचं आव्हान उभारलं. या लढतीत भालकेंनी परिचारकांचा पराभव केला. भालकेंना 89,787 तर परिचारकांना 76,426 मतं मिळाली. तिसऱ्या स्थानी अपक्ष समाधान आवताडे 54,124 मतांसह राहिले. 2021 मध्ये भारत भालके यांच्या निधनानंतर पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून भगीरथ भालके उतरले, तर भाजपने समाधान आवताडेंवर डाव खेळला. या लढतीत आवताडेंनी बाजी मारली. त्यांना 1,09,450 मतं मिळाली, तर भालके 1,05,717 मतांसह दुसऱ्या स्थानी राहिले. आता 2024च्या निवडणुकीत भालके, आवताडे, सावंत यांच्यात तिरंगी लढत होत आहे. यात कोण जिंकणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.